नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर शुभ सकाळ सर्वांना. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार. तर रविवारचं आज थोडंसं निवांत असतं, त्याच्यामुळे काय लवकर नाही उठलेलो. मग म्हटलं थोडंसं निवांत उठूया. मग आता उठून ब्रश वगैरे केला, थोडंसं कोमट पाणी करायला ठेवलं, दूध वगैरे तापवून घेतलं, मग चहा वगैरे केला, चहा पिऊन घेतला. कारण आज रविवार असल्यामुळे थोडेसे काय ना काय काय ना काय मी काम काढत असते, कारण रविवारचं स्वयंपाक वगैरे काही नसतो ना, मग बरेचसे कामं होऊन जातात स्वयंपाक नसल्यामुळे. सकाळी मग चहा पाणी केलं, नाश्ता वगैरे झाला की मग म्हटलं आता हे हे आहेत शेंगदाणे, अक्रोड आणि खजूर आहेत. ते बरेच दिवस झाला तर म्हणजे डीमार्टमधून आणले होते, मी तुम्हाला दाखवलं पण होतं व्हिडिओमध्ये. तर ते वाळत ठेवायचे होते वरती गच्चीवरती. म्हटलं आता कपडे धुवत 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 ते म्हटलं कपडे धुवून होतील आणि ते वाळ वाळतही ठेवून होईल. मग म्हटलं परत ह्यात पाटीमध्ये ठेवायला लागेल. मग पाटीतले कपडे वगैरे सगळे काढून घेतले. पाटी काय स्वच्छच होती तशी, मी खालून कपडे घेऊन आलेले होते. आणि मग पाटी स्वच्छ वगैरे पुसून वगैरे घेतली कपड्याने मी. आणि म्हटलं आता ठेवून देऊ शेंगदाणे पाटीमध्ये ओतून. काय होतं, असं जरी ठेवले ना वरती गच्चीवरती शेंगदाणे, आमच्या इकडे कबुतरं खूप आहेत, मग ते कबुतरं येतात आणि शेंगदाणे खाता असं होतं. थोडं खाल्लं हरकत नाही, पण ते कधी कधी ना खूपच खाऊन जाता. मग ते त्याच्यासाठी समोर असल्यावरच ठेवायला लागतं, वरती काय ठेवायचं असेल तर. अशा जे काही अशा मोठ्या गोष्टी आहेत ते नाही खात, पण जेवढं ते म्हणजे त्यांच्या चोचीमध्ये बसतं तेवढं ते तरी खाता. आणि मी किराणामध्ये आणलेले सगळे शेंगदाणे वगैरे म्हणजे प्रत्येक वेळा काय करते की असंच म्हणजे वाळत ठेवते आणि मग नंतर भाजते, कारण वाळवून असे भाजले की मग छान लागते भाजी पण आणि राहता पण जास्त दिवस. कारण खूप असताना शेंगदाणे आणलेले, एक महिन्यासाठी आणलेले असतात, मग ते नाही राहत, काही बुरशी तरी येते, नाहीतर खराब तरी होता थोडं थोडेसे. मग त्याच्यामुळे मी ते वाळवूनच घेत असते शेंगदाणे. वाळवून घ्यायचे आणि मग भाजून थोडंसं कूट करून ठेवते, ते भाजीला थोडं थोडंसं टाकता येतं. थोडंसं आता समोर असल्यामुळे म्हटलं पक्षी नाही येणार म्हणून साईडला थोडं जेवढं जेवढं ऊन आहे तेवढ्या उन्हामध्येच ठेवून दिले. एकदा असंच काय झालं, मी वरती डाळ ठेवली होती वाळण्यासाठी. सकाळी ठेवली डाळ मी आणि संध्याकाळी येऊन बघते तर ताटामध्ये एक म्हणजे एक दाणासुद्धा ठेवला नव्हता पक्ष्याने. असं <laughs> एवढे बेकार पक्षी आहेत, इतकं त्रास देताना खूप, म्हणजे वरती काय ठेवायलाच भाग नाही, लगेच म्हणजे सगळं हेच करून जातं, संपवूनच जातं. आणि त्यांना खाण्यासाठी पण आम्ही कधी कधी टाकत असतो वरती काही ना काही.
चला म्हटलं आता कपडे धुवून घेऊ पटापट, कारण खूप कपडे होते ना धुवायचे. हे काय खराब वगैरे झालेले कपडे नव्हते, हे शिवून आणलेले कपडे होते. मग मी पाण्यातून काढूनच घेत असते शिवून आणलेले कपडे प्रत्येक वेळा. आणि काही काही पीस पण होते असे, म्हणजे न शिवता कॉटनचे होते ना शर्ट पीस, तर ते पण मला पाण्यातून काढायचे होते. तर इथे बरेचसे धुवून टाकले. ते कॉटनचे असल्यामुळे ते आकसताना त्याच्यामुळे आम्ही धुवूनच देतो कपडे शिवण्यासाठी. तर इथे बरेच कपडे होते धुवायचे, त्याच्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी लवकर लागलं ना मग पटकन होऊन जातं लगेच. आणि सकाळी लवकर लागल्यामुळे कामाला काय एवढा कंटाळा पण येत नाही. मग जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या म्हणून परत कंटाळा येऊन जातो. म्हणून म्हटलं पटकन सकाळचं आवरून पटकन धुवून टाकलेलं बरं. तर इथे माझे पूर्ण कपडे धुवून झालेले आहेत. तर बघा भरपूर कपडे पडलेले होते म्हणून वेळ पण लागला भरपूर मला. चला आता दुसऱ्या कामाला लगेच. इथे माझे आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता मग हे पण काम बाकी होतं. आणि हे आहे ब्लाऊज माझं. याचे काय झालं, म्हणजे ते लटकन आहेत त्याला, साधेवाले लटकन आहेत, पण मला तसेवाले नाही लावायचे लटकन त्या ब्लाऊजला, म्हणून मी ते त्या पण ब्लाऊजचं आणि त्या दुसऱ्या पण ब्लाऊजचं मी ते लटकन काढून घेतले, कारण मी त्या दिवशीच घेऊन आलेले आहेत त्याला लावण्यासाठी दुसरे लटकन. छान वाटतात ते लटकन लावायला, हे साधे वाटतं ना ह्या ब्लाऊजला, म्हणून ते नव्हतंच लावायचे मला. पण त्या दिवशी त्या मॅडमकडे द्यायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं घेऊन, मग म्हणून मग त्या दिवशी मग येता येता घेऊन आलो लटकन आम्ही. तर आता मला हे लटकन बसवायचे आहेत. कट करून घेतले दोन्ही ब्लाऊजचे लटकन. आणि छान दिसतं अशा ब्लाऊजला ना तसेवाले लटकनच छान दिसतात, हे साधेवाले लटकन नाही छान वाटत. आता ते कसं थोडं टेलर लोकांचं असतं ते जसे आहे तसे लावून द्यायचं काम, पण आपल्याला म्हणजे <laughs> मला तर आवडतं असे लावायला लटकन. तर मग घेतले. आता म्हटलं चला बसवून देऊया, आणलेच आहे तर त्या दिवशीच आणलेत, तर उगाच पडून राहण्यापेक्षा तेही काम करून टाकूया पटकन, कारण ते राहिलं की राहूनच जातं. मग वेळेला परत शोधाशोधी, परत इकडे तिकडे बघा लावा, घाईघाई होऊन जाते. मग त्याच्यापेक्षा म्हटलं आहे समोर तर वेळ पण आहे, द्या लावून पटकन. तर पहा इथे मी लावत बसले. अशा कामांचा खूप कंटाळा येतो, असे बारीक बारीक कामं करत बसायचे, पण काय करणार, <laughs> कोण करणार आपल्याशिवाय, आणि करावं तर लागतंच. त्याच्याशिवाय असं म्हणजे काही गोष्टी छान पण दिसत नाहीत नाही केल्यावर. म्हटलं चला करूनच घेऊया.
प्रत्येक वेळा मीच लावते असं नाही, कधी कधी त्या मॅडम पण लावून देतात जे माझे ब्लाऊज शिवतात त्या. पण यावेळेस म्हटलं चला आता, म्हणजे कधी कधी राहून जातं, कधी कधी ते वालेच लावून देतात ते लटकन जे कपड्याचे आहे तेच. पण हे जरा छान साड्या आहेत ना, त्याच्यावरती म्हटलं जाऊ द्या लावूनच घेऊया. आणि मला असं थोडासा काही वेळ असेल तर मी असं काही ना काही करत बसतेच. मला आवडतं पण असं करायला काही ना काही, पण असे शिवायची कामं नाही आवडत. <laughs> बाकी दुसरं आवडतं पण ह्या शिवायला नाही आवडत. पण म्हटलं ठीक आहे आता काय. तर बघा हे पण लटकन छान भेटले, एकदम परफेक्ट मॅच छान भेटले. महाग आहेत पण ठीक आहे, बरंच म्हणजे <laughs> प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई झालेलीच आहे, त्याला तर काय करणार. तर झालेले आहेत दोन्ही ब्लाऊजचे लटकन लावून माझे. बघा ह्या पण ब्लाऊजचे झाले आणि छान शिवले त्यांनी हे ब्लाऊज, माझं खूप आवडलं मला दोन्ही पण झाले, दोन्ही ब्लाऊजचे पण लटकन लावून झाले. आता अजून पुढचं काम आहेच बाकी. तर इथे मी माझा कुर्ता घेतला त्या दिवशी नाही का डी मार्टमधून आणला होता तो कुर्ता, थोडासा लूज झाला मला आणि तसा चांगला नाही वाटत, म्हणून मी म्हटलं आता जाऊ दे तेही काम करून घेऊया. मला घालायचा होता ना कुर्ता तो, मग त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी थोडी थोडी शिलाई मारून घेऊया साईडने. मग मी माझ्या अंदाजानेच, मला समजतं आता मी प्रत्येक वेळा मारते शिलाई, त्याच्यामुळे मी माझ्या अंदाजानेच थोडी थोडी करून मारून घेतली. आणि त्याच्यातही मशीन त्रास देत होती मला, सारखं बेल्ट निघत होता तिचा. घाई घाई कोणतं काम करायला गेलं की मध्येच काही काही का कामं वाढवा होता. दोन तीन वेळा बेल्ट निघाला मशीनचा, तरी तसंच करून करून मारून घेतलं आणि घातला मी आता. तर एकदम परफेक्ट छान बसला. आणि मला म्हणजे माझं माप माहिती आहे ना, मी त्याच्यामुळे मी माझ्या अंदाजानेच करून घेत असते. तर एकदम छान बसला तो मला, म्हणजे बिना मापाचाच मी म्हणजे शिलाई मारली होती त्याला, तर एकदम छान बसला. आणि इथे मी माझं आवरून घेतलं पटकन, कारण आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणून पटापट आवरून वगैरे घेतलं.
झाले तयार इथे मी, माझं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. मग आज रविवार आहे, तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे की आज आमचा रविवारचा प्लॅन मिसळपावचा असतो दर रविवारी. पण आज चतुर्थी असल्यामुळे तो मिसळपावचा प्लॅन कॅन्सल झाला आणि साबुदाणा वडा खायला जायचं आहे. पण दर रविवारी जायचं म्हणजे जायचंच <laughs> काहीतरी नाही का, चेंज वेगळं बरं वाटतं थोडंसं. तर मग आता साबुदाणा वडा खायला जाणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला निघतो, थोडा वेळ आहे पण निघायचं आहे थोड्या वेळाने.
इथे चेहऱ्याला वगैरे बांधून घेतलं मी आणि निघालो आम्ही. आणि गाडीवरती जायचं होतं ना, मग रस्त्याने खूप धूळ माती असते, मग त्याच्यामुळे चेहऱ्याला बांधूनच जातं. तर आम्ही पोहोचलेलो आहोत इथे. तर पहा किती गर्दी आहे. चतुर्थी आहे ना आज, त्याच्यामुळे खूप गर्दी आणि खूप म्हणजे खूप गर्दी. इकडे बघा किती गर्दी आहे. मग थोडंसं वेटिंगला थांबायला लागलं लाईनमध्ये. मग आले माझे साबुदाणा वडे. मग साबुदाणा वडे आले, पहिल्यांदा दोन घेतले. मग <laughs> दोन याच्यात तर काय पोट नाही भरणार आणि असे मला आवडतात तिथले. ते खाऊन घेतले आणि मग मी घेऊन आले जाऊन, कारण कुपन पहिलंच काढून घेतलेलं होतं. मग चार चार खाल्ले साबुदाणा वडे आणि मग निघालो आम्ही घरी.
आलेलो होता आता घरी. दुपारच्या तीन वाजलेले आहेत. तर चला थोडासा आराम करते आता आणि मग नंतर मला पार्लरमध्ये पण जायचं आहे. आणि माझा कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आज संडेचा ब्लॉग थोडासा वेगळा होता, पण कसा वाटला तेही मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.